नमस्कार. तर मागील भागामध्ये आपण स्त्रीरोगाविषयी माहिती बघत होतो. त्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रीरोगातील कारणं आणि लक्षणं यांचा आढावा घेतला. तर यामध्ये आपण पुढील प्रश्न बघूया. तर माझा पुढचा प्रश्न आहे की स्त्रीरोगामध्ये जे जे आपण लक्षणं बघितली तर त्या अनुषंगाने योग्य निदानासाठी काय काय इन्व्हेस्टिगेशन्स करू शकतो?
हो, म्हणजे जरी आपण आयुर्वेदिक पद्धतीने सगळं निदान करत असू तरीसुद्धा बऱ्याच वेळेला आपण ॲलोपॅथिकच्या काही तपासण्या करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे नेमकी परिस्थिती कळेल किंवा इतर काही आजार नाहीत ना हे सुद्धा बघितलं गेलं पाहिजे. तर आपण आयुर्वेदिक निदान आणि चिकित्सा करतोयच, पण त्याच्यामध्ये थोड्याशा ह्या ॲलोपॅथिक किंवा मॉडर्न पद्धतीनं आज सगळ्या ज्या काही आपण इन्व्हेस्टिगेशन करतो तर ते करून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला योग्य निदान होईल आणि औषधं अजून परफेक्ट देता येतील. तर त्यातलं पहिलं जे आहे तर ते म्हणजे सगळ्यात आधी सोनोग्राफी केली गेली पाहिजे स्त्रियांची. तर बऱ्याच ह्याच्यामध्ये आत्ता जसं मी सांगितलं की अत्यार्तव आहे, कष्टार्तव आहे किंवा हे आहे, श्वेतप्रदर आहे, तर ही तीन लक्षणं महत्त्वाची जी काही येत आहेत तर त्यांची कारणं आपण बघत असताना त्यांच्यामध्ये सोनोग्राफी केली गेल्या पाहिजेत. तर बऱ्याच स्त्रियांच्यामध्ये आपल्याला असं आढळतं की सोनोग्राफी केल्यानंतर मग तुम्हाला विशेषतः गर्भाशय आणि ओव्हरीज, सर्विक्स ह्या सगळ्या भागाची त्याच्यामध्ये माहिती डिटेलमध्ये आलेली असते. तर ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच वेळेला बल्की युटरस झाला आहे किंवा काही आता मुलींच्यामध्ये असतील तर त्याच्यामध्ये एंडोमेट्रियल थिकनेस खूप वाढल्यामुळं ब्लिडिंग खूप होतं, असा एक अनुभव आलेला आहे. ज्या मेनोपॉझल एजेसमध्ये आहेत तर त्यांच्यामध्ये बल्की युटरस म्हणजे युटरसचा साईज थोडासा मोठा झाला आहे, हे झालं आहे आणि ते थोडंसं फुगल्यासारखं झालं आहे, तर त्याच्यामुळे सुद्धा ब्लिडिंग खूप व्हायला लागतात. तर हे काही निदान आहेत. किंवा आतल्या साईडला फॅलोपियन ट्यूबमध्ये कुठेतरी सूज आले, हे आले, किंवा सर्व्हिसायटिस आहे किंवा ओव्हरी जे आहेत तर त्यांना कुठेतरी खूप सूज आहे. तर ह्या सगळ्या काही वेगवेगळ्या रिपोर्ट्स त्याच्यामध्ये येतात. तर म्हणून त्याची USG, ultrasound sonography हे केलं गेलं पाहिजे. हे पहिलं निदान हे झालं. त्याच्यानंतर दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये CBC म्हणजे त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन, ESR या सगळ्या गोष्टी, WBC ते वगैरे वाढलेले नाही आहेत ना, म्हणजे इन्फेक्शन सोर्स वगैरे काय नाही ना त्याच्यामध्ये, हे बघितलं जातं. हे होतं. त्याच्यानंतर त्या ह्याच्यामध्ये HB बघितला जातो, म्हणजे रक्ताचं प्रमाण किती आहे. तर बऱ्याच वेळेला ह्या प्रदरामुळं बऱ्याच स्त्रियांच्यामध्ये सडनली 5-6 म्हणजे किती रक्त गेले कधी कधी स्त्रियांना अंदाज येत नाही, हे होत नाही. आणि स्त्रियांच्यामध्ये 7 झाले, 8 झाले किंवा कधी कधी 5-6 झाले, म्हणजे मॉडरेट एनिमा, सिव्हिअर एनिमाकडे बऱ्याच स्त्रिया जात असतात, पण त्यांच्या लक्षात येत नाही. पेशंटला खूप थकवा जाणवायला लागतो, चालताना धाप लागायला लागते, कुठलंही काम करायला नको वाटतं, नुसतं बसून राहावं असं वाटतं. तर ही लक्षणं ज्यावेळेला येत आहेत तर ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला म्हणून CBC करून घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जे काय आहेत त्याच्यामध्ये हार्मोनल टेस्ट ह्या खूप महत्त्वाच्या ठरतात. तर त्याच्यामध्ये इस्ट्रोजनचं प्रमाण किती आहे हे पण बघितलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर मी जसं आता सांगितलं FSH, follicle stimulating hormone, LH, Luteinizing hormone, serum prolactin, तर ह्या सगळ्या ज्या काही कंट्रोल करतायत तर त्याच्यामध्ये काहींच्यामध्ये त्यांचे काही व्हॅल्यूज वाढलेले असतात, तर त्यामुळे सुद्धा हे ब्लिडिंग्स वाढतात किंवा हे होतात. त्याच्यानंतर थायरॉईडसुद्धा बघितलं गेलं पाहिजे. थायरॉईडमुळं सुद्धा ह्या अत्यार्तव किंवा ह्याच्या संबंधित किंवा कष्टार्तव किंवा बऱ्याच वेळेला अनार्तव हे सुद्धा समस्या निर्माण होऊ शकतात, कारण ह्यासुद्धा एकमेकाला हे हार्मोन्स सपोर्ट करत असतात. त्यामुळं थायरॉईड प्रोफाईल करणं हे गरजेचं आहे. काही स्त्रिया जर खूप जाड असतील तर त्याच्यामध्ये लिपिड प्रोफाईलसुद्धा करून घेतलं गेलं पाहिजे. तर विशेषतः ह्या सगळ्यात महत्त्वाच्या तपासण्या ह्याच्यामध्ये केल्या की आपल्या निदानाच्या अनुषंगानं अजून आपल्याला त्याची चिकित्सा करणं खूप सोपं जाईल आणि म्हणजे हे पण निदान बरोबर आहे आणि आपलं निदान आयुर्वेदिक पद्धतीनं आणि ते ॲलोपॅथीचं निदान हे बरोबर कळतं आपल्याला आणि मग त्याची चिकित्सा करणं खूप सोपं जातं.
आता स्त्रीरोगातील निदानानंतर आयुर्वेदिक चिकित्सा काय सांगता येईल?
हां, आता आयुर्वेदिक चिकित्सा तो मी नेहमी सांगतो की आयुर्वेदिक चिकित्सा ही एकाच पद्धतीनं कधीच होत नाही. आयुर्वेदिक चिकित्सेमध्ये पहिलं शोधन आहे, दुसरं शमन आहे आणि तिसरं अपुनर्भव चिकित्सा आहे. मग अपुनर्भव चिकित्सामध्ये रसायन आहे, योगा प्राणायाम आहे, तर ह्या बऱ्याचशाच गोष्टी आहेत. आत्ता ह्या विशेषतः आत्ता आपण जे काही स्त्रीरोग बघतोय तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर पंचकर्म. मग शोधन चिकित्सा जी काही सांगितलेली आहे तर त्यामध्ये विशेषतः ह्या जे काय अत्यार्तव आहे, हे आहे मेनोरेजिया आहे किंवा हे आहेत, तर ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट मला सांगायची राहिली की ह्या आपल्याला बऱ्याचशाच आजार असतात. म्हणजे मी आता जसं सांगितलं की एंडोमेट्रियम थिकनेस वाढला आहे म्हणून तो मेनोरेजिया आहे, किंवा त्याच्यामध्ये ॲडिनोमायोसिस आहे त्याच्यामुळे अत्यार्तव आहे हे आहे, त्याच्यामध्ये एंडोमेट्रोसिस आहे त्याच्यामुळं <clears throat> menorrhagia आहे. म्हणजे कारणं बरीचशीच आजार वेगवेगळे आहेत पण लक्षणं बऱ्याच वेळेला तीच दिसतात. म्हणून हे म्हणजे हे सोनोग्राफीमध्ये बऱ्याच वेळा कळतं हे होतं, बल्की युटरस आहे त्याच्यामुळं अत्यार्तव आहे. तर ह्यांची बऱ्याच वेळेला चिकित्सेमध्ये मात्र ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळी चिकित्सा करावी लागते. पण कुठल्याही काही गोष्टीमध्ये हा एक रक्तपित्ताचा भाग आहे, म्हणजे खालच्या मार्गातून भरपूर रक्त जातंय म्हणून ह्या ह्याच्यामध्ये लघु वमन देणं, पूर्ण वमन नाही, लघु वमन देणं पेशंट्स त्या स्त्रीमध्ये जर हेमोग्लोबिन एकदम जर कमी झालं नसेल 5च्या आत वगैरे तर त्याच्यामध्ये 7च्या वर किंवा 8च्या वर असेल तर हलक्या प्रमाणात उलटीचं औषध दिल्यामुळे वरच्या भागातून पित्ताने हे निघून जातं आणि वाताचं गतिभेद होतो आणि त्याच्यामुळे ब्लिडिंग बऱ्याच वेळेला खूप प्रमाणात कमी येतात हे होतं. तर हे आता मग काही श्वेतप्रदराच्या क्लिष्टार्थच्या पेशंट्समध्ये विरेचन पण दिलं जातं. त्याच्यामध्ये विरेचन म्हणजे पोटातली जी काही पित्त आहे किंवा हे आहे तर ते संडासा मार्गाद्वारे सगळं काढून टाकायचं. सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यानंतरची दोन पंचकर्म जी महत्त्वाची आहेत त्याच्यामध्ये नस्य आणि दुसरं म्हणजे बस्ती. तर नस्य हे आपल्या मेंदूपासून निघणारे जे काही सगळे हार्मोन्स आहेत, FSH आहे, LH आहे, TSH आहे, तर ह्या सगळ्या ज्या काही निघणारे ज्या हार्मोन्स आहेत तर त्यांचं नियमन व्यवस्थित झालं पाहिजे. त्यामुळं पिट्युटरी ओव्हेरियन ॲक्सिस जो आहे तो व्यवस्थित मेंटेन झाला पाहिजे. म्हणून बऱ्याच स्त्रियांच्यामधलं जे काही स्ट्रेस आहे, ताणतणाव आहे किंवा <clears throat> त्यांच्यामध्ये भीती आहे, तर ही सगळी कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये नस्य ही चिकित्सा सांगितलेली आहे. हे होतात म्हणजे बऱ्याच मानसिक आजारामधल्या सुद्धा जे काही नस्य आहेत, म्हणजे महाकल्याण घृत आहे, तर त्याचं नस्य केलं तर पाळीच्या तक्रारी पण कमी येतात असं मानसिक रोगामध्ये सांगितलेलं आहे. हे होते. तर इतकं आयुर्वेदामध्ये स्पष्टोक्तता दिलेली आहे. तर त्यामुळे हे नस्य वापरणं सुद्धा तुम्हाला खूप उपयोगी पडेल. त्यामुळे स्ट्रेस पण कमी होईल आणि हार्मोनल इम्बॅलन्स सुद्धा कमी होईल. हे होईल. तर हे एक महत्त्वाचा भाग आहे, हे विसरायचं नाहीच. तर सगळ्यांना नस्य देणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आत्ताच्या काळात तर इतका ताणतणाव आहे, भीती आहे, एक प्रकारचं क्रोध किंवा काही चिडचिडेपणा खूप आहे, तर हे सगळं कमी येण्यासाठी तुम्ही नस्य वापरू शकता. त्याच्यानंतरचा जो मेन भाग आहे तो म्हणजे बस्ती. स्त्रियांच्यामध्ये बस्ती देणं हे अनिवार्य आहे. पाळीच्या बऱ्याचशाच तक्रारीमध्ये बस्ती देणं. गर्भाशय हा आपल्या संडासच्या जागेच्या वर जो रेक्टम आहे तर तो त्या भागाच्या वर बसलेला आहे. वर मूत्राशय आहे, मध्ये गर्भाशय आणि खाली मलाशय म्हणतो आपण त्याला, मलाशय. आणि तो बस्ती जो काय काम करतो तो मलाशय हे करतो. तर इनिमा देऊन बरीचशीच आजार कमी करता येतात. म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की डॉक्टर पोट तर साफ होतंय आणि तुम्ही पोट साफ होण्यासाठी इनिमा द्यायला लागलाय, तर त्याचं खूप वेगळं महत्त्व आहे. हे येतं. तर बऱ्याच ह्यांच्यामध्ये आपण मुस्तादी आपण बस्ती देतो. खूप रक्त कमी झालं तर रक्ती बस्ती दिला जातो, दुर्वाद्य घृताचा बस्ती दिला जातो, किंवा <clears throat> आपला शतावरी घृताचा बस्ती दिला जातो. यामुळे सुद्धा रक्तस्राव थांबवला जातो. हे होतं. काही स्त्रियांच्यामध्ये जर कष्टार्थ असेल तर सहचरादी तेलाचा इनिमा दिला जातो. हे होतं. तर सहचरादी तेलाच्या इनिम्यानंतर खूप छान पद्धतीनं कष्टार्थ कमी येतो. हे होतं. तर ह्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत. हे होतात. म्हणून हे बस्ती फक्त वैद्यांच्या सल्ल्यानं घ्यायचा, आपल्या मनानं कुठलाही घ्यायचा नाही. तर वैद्य त्या पद्धतीने निदान करतील आणि मग तो तुम्हाला ती चिकित्सा दिली जाते. मग दशमूळ काढा आणि सहचर अशा कॉम्बिनेशन्समध्ये बस्ती दिले जातात. तर आजार कोणता आहे आणि त्या अनुषंगानं कुठला बस्ती द्यायचा आहे तर ते वैद्य ठरवतात आणि त्या अनुषंगाने ही बस्ती चिकित्सा आपल्याला त्या वाताचं पूर्ण नियमन करतं आणि त्यामुळे पित्त आणि कफाचा अवरोध दूर करून वात नियमन झाला की तुमची ऋतुचक्र व्यवस्थित यायला लागतं. हे होतात. त्यामुळे नस्य आणि बस्ती तुम्ही एका बाजूने व्यवस्थित ठेवला तर अजून खूप छान पद्धतीने फरक होईल. याच्या पुढे जाऊन सांगतो की ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त स्ट्रेस असेल किंवा हे असेल तर त्याच्यामध्ये त्या स्त्रीला 15 दिवस शिरोधारा द्या. हे होतात. ब्राह्मी तेलाची द्या, ब्राह्मी जटामावशी, खुरासनी ओवा ह्यांची ह्या तेल, ह्यांचं तेल बनवून त्याची हे द्या, पलाशगंधादी तेलाची शिरोधारा द्या. ह्याच्यामुळं त्या स्त्रीच्या ह्याच्यामध्ये हार्मोन्समध्ये सुद्धा खूप छान पद्धतीनं बदल त्याच्यामध्ये दिसतो. हे होतं. तर हे सुद्धा खूप छान पद्धतीनं आपल्याला वापरता येतात. हे होतात. त्यामुळं पंचकर्माचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे आणि हे बेस आहे. तर तो दोष काढल्यामुळं आपल्याला राहिलेल्या दोषांचं शमन करणं खूप सोपं जातं आणि पेशंट्समध्ये रिझल्ट तुम्हाला खूप लवकर दिसायला लागतात.
आता पुढची जी चिकित्सा आहे ती म्हणजे शमन चिकित्सा. मी काही औषधं सांगत असतो, पण ते तुम्ही तुमच्या मनानं घेऊ नका. तिथल्या जवळच्या वैद्यांच्या जवळ जाऊन तुम्ही त्यांची तुमची हिस्ट्री द्या आणि त्या पद्धतीने ते ठरवू देत. तुम्ही तुमच्या ह्याच्यानं अजिबात तुमच्या मनानं चिकित्सा घेऊ नका. हे होतं. तर काही ह्याच्यामध्ये आत्ता जे काही मी सांगितलं की महत्त्वाचं औषध पुष्याणुचूर्ण आहे, अशोकारिष्ट आहे, त्याच्यानंतर <clears throat> चंद्रकला रस आहे, कामदुधा रस आहे, हे त्याच्यानंतर लोद्रासव आहे, पत्रांगासव आहे. तर आयुर्वेदामध्ये खूप औषध आलेले आहेत. आत्ता मी जसं सांगितलं की शतावरी घृत आहे, हे फलघृत आहे, तर ह्या सगळ्यात ही जी काही औषधं आहेत तर ती गर्भाशयाला ताकद देतात, आतलं सूज कमी करतात. पण त्याचं निदान आणि ती औषधं योग्य झाली पाहिजेत तर तुम्हाला गुण खूप छान पद्धतीनं येऊ शकेल. हे होतं. बोलबद रस आहे. तर खूप सारी औषधं आहेत की ती रक्तस्राव थांबवणारी आहेत, ही आहेत आणि त्याचं नियमन व्यवस्थित करणारी आहेत. त्याच्याबरोबर जे श्वेतस्रावामध्ये सुद्धा लोधरासव खूप उपयोगी पडतं, हे होतं. तर त्यामुळे पांढरं स्राव किंवा हे जाणं खूप छान पद्धतीने उपयोगी पडतं. मग त्याच्यामध्ये गंधक रसायन आहे, सूक्ष्म त्रिफळ आहे, त्रिफळा गुगुळ आहे, बरीचशीच औषधं त्या ठिकाणी तुम्हाला वापरता येतात. योनी धावन प्रक्रिया आहे, त्यामुळं तिथला भाग जो काही इन्फेक्शियस असेल तर तो स्वच्छ करण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. योनी धूपन तुम्हाला वापरता येते, त्यासाठी सुद्धा बरीचशीच औषधं आयुर्वेदामध्ये आलेली आहेत. तर ती योनीला वेगळ्या ह्यांची धुरी देणं हे करणं, त्यामुळे इन्फेक्शन्स होत नाहीत, त्यामुळे श्वेतस्राव होत नाही, हे होत नाही. कष्टार्थामध्ये सुद्धा त्रिकटू, पाठा, दशमूळ, लोध ह्यांचं कॉम्बिनेशन दिलं तर पोटात दुखणं थांबतं, हे होतं. तर खूप साऱ्या आजारामध्ये त्याचा उपयोग होतो. आता दशमूल अरिष्टासारखं औषध जर 15 दिवस पाळीच्या आधी घेतलं तर पोटात दुखायला लगेच थांबतं. बऱ्याच स्त्रियांना पोटाच्या तक्रारी असतात, म्हणजे गॅसेस धरतात, पित्त होतं, त्याच्यामध्ये हिंगवाष्टक चूर्ण दिलं तरी पोटात दुखायचं पाळीच्या वेळेला थांबतं. म्हणजे आपण पचनसुद्धा व्यवस्थित केलं पाहिजे, रसधातू चांगला केला गेला पाहिजे, म्हणजे तुमच्या ह्या तक्रारी आपोआपच कमी होतील. मग त्याच्यामध्ये रसपाचकसारखं औषध खूप उपयोगी पडेल. त्याचं पूर्ण पाळी चांगलं पूर्ण रेग्युलरली येण्यासाठी चंद्रप्रभा वटी म्हणून जे औषध दिलेलं आहे त्याचा खूप छान पद्धतीने उपयोग होतो. तर अशी असंख्य औषधं ग्रंथकारांनी, आपल्या आयुर्वेदिक ग्रंथकारांनी, ऋषीमुनींनी इतकी औषधं लिहून दिलेली आहेत. फक्त त्या वैद्यांनी योग्य डायग्नोसिस करून ती औषधं आपल्याला दिली गेली पाहिजेत, म्हणजे तुमचा आजार किंवा जो हे आहे तर तो पूर्ण बरा होईल. काही पेशंट्स 2 ते 3 महिन्यात बरे होतात, काही काही पेशंटला 9 महिने ते 1-1 वर्ष लागतात हे आजार बरं व्हायला. त्यामुळं कुठलीही चिकित्सा जसं वैद्य सांगतात तसं तुम्ही घेतली पाहिजे, म्हणजे ते योग्य पद्धतीनं पूर्ण पेशंट आपला तुमचा एकदम पूर्ण बरा होईल. त्यामुळं एखादी जी स्त्री आहे ती 15 वर्षाची असू दे, 25 वर्षाची असू दे किंवा 35 वर्षाची असू दे, किंवा काही स्त्रिया ज्या 45 वर्षामध्ये आत्ता जे काही बल्की युटरस म्हणून येतात किंवा बऱ्याच वेळेला गर्भाशय काढायला सांगतात डॉक्टर्स, पण माझं असं मत आहे काही ठिकाणी गरजेचं लागत असेल पण आपण आयुर्वेदिक चिकित्सा 3 महिने करून बघावी. 3 महिन्यात बऱ्याच वेळेला जर पूर्ण बरं होतं तर माझं असं मत आहे की बऱ्याच 60-70% त्यातल्या ज्या काही कंडिशन्स आहेत त्या आयुर्वेदाने पूर्ण बऱ्या होण्यासारख्या आहेत. त्यामुळे गर्भाशय काढू नका. तर ह्याच्यावर आयुर्वेदिक उत्तमात उत्तम उपयोगी पडणारी खूप औषधं आहेत. तर तुमचा गर्भाशय वाचला तर तुमचे पुढचे कॉम्प्लिकेशन्स खूप छान पद्धतीने आपल्याला वाचवता येतील. त्यामुळं गर्भाशय काढणं हा उपाय नाही हे होतं. अगदीच कशानंच कमी येत नाही आहे हे आहे तरच पुढच्या स्टेपला जावा. 3 ते 4 महिने आयुर्वेदिक औषध देऊन बघा, योग्य वैद्याकडे जावा, म्हणजे त्याचं निदान चांगलं होऊन तुमची चिकित्सा चांगली होईल, म्हणजे तुम्हाला गर्भाशय काढावं लागणार नाही. तर हे सुद्धा गरजेचं आहे. कारण काय होतं की 30 वर्षाची लेडीज आहेत, 32 वर्षाची आहेत आणि त्यांच्यामध्ये जर हे तक्रारी यायला लागलं तर नाही हे औषधानं कमी होत नाही आणि गर्भाशय काढा, ठीक आहे, त्यांच्या ॲलोपॅथिक शास्त्रामध्ये सांगितलं असेल पण आयुर्वेदिक शास्त्रामध्ये त्याच्यावर बरीचशीच औषधं आहेत आणि आपण ती चिकित्सा करून बघावी हे होतं. तर बऱ्याच पेशंट्समध्ये 70-75% 80% पेशंट्समध्ये हे रुग्ण पूर्ण बरे होत आहेत असा आमचा अनुभव आहे हे होतं. त्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या गोष्टींचा उपयोग करू.
यानंतर रजोनिवृत्तीवेळी स्त्रियांमध्ये कोणती कोणती लक्षणं आढळतात आणि ॲलोपॅथी अनुषंगानं जो काही आपल्याला पोस्ट मेनोपॉझल सिंड्रोम सांगितला आहे तो म्हणजे नक्की काय आहे?
हां, हे होतात. आता जसं हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि खूप जणांच्या आयुष्यामधला एक महत्त्वाचा भाग आहे, लक्षात ठेवा. आणि घरच्यांनी पण त्या स्त्रींना हे सपोर्ट केला पाहिजे. कारण पोस्ट हे होतात म्हणजे साधारणतः 43-44 वयानंतर पाळी ही 3-3 4-4 महिन्याला यायला लागते हे होते. कधी कधी 6-6 महिन्याला पाळी येते, पण एकदा आल्यानंतर खूप ब्लिडिंग होतं, 8 दिवस ब्लिडिंग होतं, 15 दिवस ब्लिडिंग होतं. तर ही एक लक्षण आहे. त्याच्यामध्ये खूप गरमपणा त्या स्त्रीमध्ये जाणवतो, खूप गरमपणा, हातपाय गरम होतात, हे होतात, ते हॉट फ्लॅशेस म्हणतात त्याला, हे होतात. मूड स्विंग्स खूप होतात, त्या स्त्रियांची चिडचिड खूप होते, रागराग खूप होतो, हे होतं. टिपिकल लक्षणं असतात, म्हणजे कोणी काही बोललं की तिला राग येतो, हे होतं. तर ही लक्षणं खूप महत्त्वाची आहेत. त्या हार्मोन्स ज्या काही सिक्रेशन्स हे होतात ते कमी व्हायला लागतात जसं वय वाढेल तसं. आणि रजोनिवृत्ती म्हणजे आता पाळी थांबणार आहे ह्याच्याकडे ते जात असताना ह्या वर्ष 2 वर्षामध्ये काय काय स्त्रियांच्यामध्ये 3-3 वर्ष ही लक्षणं दिसतात, हे होतात. आणि त्या काळात ह्या त्या चिडचिडेपणामुळे नवरा बायकोची भांडणं असू देत, सासू सुनेची भांडणं असू देत, ही सुद्धा खूप वाढतात, लक्षात ठेवा. पण हा भाग हा हार्मोन्समुळे होतोय हे घरच्यांनी समजून घेऊन त्या स्त्रीला समजून घेतलं तर बरीचशीच भांडणं आपोआपच कमी होतात. आणि ह्याच्यामध्ये डॉक्टरांची सल्लामसलत करणं हे खूप गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये त्या अनुषंगानं आता जसं मी सांगितलं नस्य देणं, शिरोधारा करणं, हॉट फ्लशेससाठी त्याच्यातली उष्णता कमी करणं, त्याच्यातलं पित्त कमी करणं, तर ह्यासाठी खूप सारी औषधं आयुर्वेदामध्ये आलेली आहेत मेनोपॉझल सिंड्रोमसाठी, तर तीसुद्धा आपल्याला करून घेता येतं. म्हणून त्याच्यामध्ये नस्य, शिरोधारा आणि बस्ती हे चिकित्सा पोस्ट मेनोपॉझल सिंड्रोममध्ये केलं गेलं पाहिजे, तर त्या स्त्रीची लक्षणं सगळी कमी येतात. विशेषतः मुस्तादी आपण बस्तीसारखा जरी आपण बस्ती दिला तर तिच्यातले सगळे घटक पुष्ट होतात आणि सगळे धातू पुष्ट होतात. त्यामुळे त्या हार्मोनलसुद्धा जो काही इम्बॅलन्स झाला तो सुद्धा भरून निघतो आणि त्या स्त्रीमध्ये चिडचिडपणा हे ते सगळं कमी व्हायला लागतं, हे होतं. आणि पांडूची सुद्धा चिकित्सा योग्य पद्धतीने केली पाहिजे. रसरक्ताचं प्रसाधन होतं, त्यामुळे ताप्यादी लोहसारखं औषध ह्या काळात तुम्ही हे, आणि ह्या काळात कॅल्शियम पण कमी होतं, त्यामुळे आयुर्वेदामध्ये सुद्धा वेगवेगळे कॅल्शियम्स खूप प्रमाणात आलेले आहेत. तर ते जर दिलं तर त्यांची चिडचिडपणा अजून कमी येते, कारण शरीरातले घटक पण कमी व्हायला लागतात, हे होतात, ते पण लक्षात घेतलं पाहिजे. तर त्या मेनोपॉझल सिंड्रोमच्या औषधाबरोबर तुम्हाला बऱ्याच वेळेला रक्तप्रसादक आणि अस्थिपोषण करणारी सुद्धा औषधं जर वापरली तर त्या स्त्रीचं आरोग्य अजून उत्तम टिकतं, हे होतं. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बऱ्याच वेळेला आजकाल डॉक्टर सांगतात की कॅल्शियम घ्या, हे घ्या, तर आयुर्वेदिक कॅल्शियम अजून ऑब्सॉर्प्शन चांगले करणारे आहेत, हे आहे, आणि मग आपण ह्याच्यानं ते बरं करू शकतो. हे होतं. तर ही एवढी औषधं तुम्ही खूप छान वापरा. आणि तरीसुद्धा परत परत हे आजार होऊ नयेत म्हणून, परत परत हे आजार होऊ नयेत म्हणून बऱ्याच वेळेला आपल्याला रसायन चिकित्सा म्हणून ही खूप सारी औषधं वापरता येतात, हे होतात. म्हणजे च्यवनप्राश अवलेह आहे किंवा स्त्रियांच्यामध्ये आलेले सुद्धा काही अवलेह वापरली जातात, शतावरी कल्प आहे तर तो सुद्धा वापरला गेला पाहिजे, हे केला गेला पाहिजे. आणि हे सोडून योगा आणि प्राणायाम हे सगळ्यात महत्त्वाचं आहे स्त्रीरोगामध्ये. तर बऱ्याच वेळेला ह्या तक्रारीसाठी किंवा ऋतुचक्राचं नियमन करण्यासाठी तुम्ही योग प्राणायाम करा, तुमचं हार्मोनल इम्बॅलन्ससुद्धा खूप छान पद्धतीनं कमी होतो. त्यामुळं या औषधाबरोबर तुम्ही जर योगा प्राणायाम केला तर योग्य पद्धतीनं त्यांचं नियमन होतं हार्मोनचं, आणि त्या स्त्रियांची लक्षणं सगळी कमी होतात आणि पाळी ही वेळेवर यायला लागते, हे होतं. तर म्हणून ऋतुचर्याचं योग्य पालन करा, त्या काळात विश्रांती घ्या, आंबट तेलकट तिखट खाऊ नका, हे करू नका, आणि ह्या सगळ्या गोष्टींचं काही चिकित्सा करून घ्या आणि परत होऊ नयेत म्हणून थोड्याशा योगा प्राणायाम तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे तुमचं योग्य नियमन नक्की होईल. आणि स्त्रीरोग, प्रत्येक स्त्रीरोग हा अगदी योगा आणि आयुर्वेदानं अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला बरा करता येतो.
धन्यवाद सर. तर स्त्री रोग आणि आयुर्वेद या भागामध्ये सरांनी आपल्याला सामान्य आर्तवाचं स्वरूप कसं असावं, नंतर स्त्रीरोगाची कारणं, चिकित्सा याची माहिती खूप चांगल्या पद्धतीने दिली. तर त्यासाठी मी तुमचं खूप खूप आभार मानते. आणि आपल्या स्त्री प्रेक्षकांना जर याबद्दल काही माहिती पाहिजे असेल किंवा चिकित्सा करून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या पत्त्यावरती संपर्क साधू शकता. धन्यवाद.